विशाल पाटलांचा विजय हा निश्चित झालेला आहे, काय सांगाल?
विशाल पाटलांचा विजय आम्ही यापूर्वी ज्या टायमाला अपक्ष अर्ज भरला तेव्हाच त्यांचा विजय निश्चित होता, आम्हाला सगळ्यांना माहित होतं, खात्री होतं.
विशाल दादांच्याकडनं जी अपेक्षा होती ती अपेक्षा पूर्ण होणार का?
विशाल दादाला एवढ्यासाठी आम्ही सगळ्यांनी विनंती केली की वसपेठ तलाव भरावं आणि गावात जे गुड्डापूर तलाव भरावं आणि तिकडे खाली अंकलगी आणि संकपर्यंत पाणी जाण्यासाठी त्यासाठी आम्ही त्यांना पहिल्याच कानावर घातलं होतं. विशाल दादा हे निवडून आल्यावर करतील म्हणून आम्ही त्यांच्या मागावर रातन प्रयत्न करून त्यांना निवडून आणण्याचं काम केलं. सर्व कार्यकर्त्यांनी आम्ही सगळं मिळून केलेलं आहे.
आता सध्या दुष्काळ, जत तालुका दुष्काळ आहे, दुष्काळावर काय त्यांनी नेमकं अं, काम करावं अशी काय तुमची अपेक्षा आहे?
दुष्काळ पूर्ण या गावामध्ये, या तालुक्यामध्ये चारा छावणी चालू करावं आणि शेतकऱ्यांसाठी जे सोयी सुविधा आहे ती सुरू करावी आणि लाईट बिल वाढून येत आहे ते लाईट बिल शेतकऱ्यांसाठी माफ करावं आणि या आणि या डीसीसी बँक असेल किंवा या सोसायटी असेल ते कर्ज माफ करावं आणि मागासवर्गीयांसाठी भरघोस निधी द्यावं आणि त्या मागासवर्गीय निधीमध्ये वाढ करावी आणि जास्तीत जास्त विशाल दादाकडून अपेक्षा आहे त्यांनी करतील हा आमच्या सर्व मागण्या त्यांनी निश्चितपणे संसद भवनामध्ये मांडून निश्चितच या तालुक्याला दुष्काळ तालुक्याचा सुफलाम सुफलाम करतील असं आम्हाला खात्री आहे.